आज मस्साजोग येथे धर्मवीर छावा संघटनेच्या पदाधिकारी शिष्टमंडळाने इथं भेट घेतली. पण इथं आल्यानंतर स्वर्गीय स्वर्गीय संतोष देशमुख जे आदर्श सरपंच होते या गावचे, इथं आल्यानंतर त्यांच्या भावाच्या तोंडून जो तो छळ झालेला ऐकला आणि गावकऱ्यांचे जे म्हणणं ऐकलं, याच्यावरून एवढंच अं, निदर्शनास येतंय की या गावामध्ये आणि या तालुका आणि जिल्ह्यामध्ये एवढी दहशत आहे की प्रत्येक गावचा माणूस म्हणतो आम्ही दहशतीखाली आहे. कारण की हे गाव नेमकं लोकशाहीच्या ज्या भारतामध्ये संविधाना संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार या जिल्ह्याला खरंच लागू आहेत का, हे एकदम एखाद्या हिंदी चित्रपटाला लाजवेल असा सर्वसामान्य माणूस ह्या जिल्ह्यामध्ये दहशतीखाली वावरत आहे. या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला आणि सन्माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे त्यांनी मुद्दामहून खातं ठेवलं गृहमंत्री यांना विनंती आहे, जर महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा अबाधित जर ठेवायचा असेल तर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा. कारण की कुठे गेलेले नसतात हे, काय कुठे काय यांना काय जमीन खाऊन गेलेलं नाही. हे यांच्या जसं हाऊसमध्ये बोलल्या जातं त्या पद्धतीने यांच्या आकाच्या घरामध्ये जे लपलेले असतील आणि यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्रभर याच्या सामाजिक सलोखा बिघडल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही संभाजीनगरमध्ये काही आंदोलनाची तयारी सुरू केली आहे का? कारण राज्यभरातून आता आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे.
हम्म.
तुमची काय भूमिका असेल संभाजीनगर?
आता अठ्ठावीस तारखेला इथं जे सर्व पक्षीय आणि समाजाच्या वतीने जो मोर्चाचं आयोजन केलेलं आहे बीडमध्ये, यानंतरही सा प्रशासनाला जर जाग जर नाही आली तर याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये निदर्शनं किंवा याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन केल्या जाते. आणि जे आता काही नवनिर्वाचित जे काही नवीन सरकार बनलेलं आहे याच्यामध्ये जे गृहमंत्री फडणवीस साहेब आहेत यांना महाराष्ट्रभर अडवण्याचा प्रोग्राम आम्ही आखू. ज्या पद्धतीने आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने किंवा सकल मराठा समाजाच्या वतीने जे आवाहन केलेलं आहे त्याच पद्धतीने यांना प्रत्येक गावामध्ये यांना सळो की पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
जर आमच्या हे लक्षात आलं की जे काय मारेकऱ्यांनी त्यांचे अं, हाल केलेले आहेत, ही हे घटने जर घटनेचं थोडंसं गांभीर्य पाहिलं तर कायदा आणि सुव्यवस्था कुठं आहे, म्हणजे हे हे महा बीडचा बिहार झाला का काय असं वाटतंय. पहिली गोष्ट अशी आहे की आजही अं, एवढे दिवस होऊन गेले हे मारेकरी सूच म्हणजे पकडले गेलेले नाही आहेत. हे पकडणं गरजेचं आहे आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम मान्य गृहमंत्री यांनी करावं, अन्यथा मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.